Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? आम्ही आता शेगावला निघालो, तर शेगावला जायची तयारी चालू आहे आमच्या घरी. आणि नेमके पावसाने बघा आता किती पाऊस मोठं झालं पाऊस, बाप रे! बघा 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 आता किती मोठं. वीरांश पप्पा अडकला का? वीरांश पप्पा अडकला. हे बघा आता,
हंसला ते का, हंसला ते का?
हे बघा आम्ही बॅगा भरून तयार ठेवलेले आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. हा.
हे बघा, काही कपडे इस्त्री करायचे राहिले होते.
चांगलं आता ट्युनिंग चांगलं जुळायला लागलं.
माझा एक ड्रेस राहिला होता इस्त्री करायचा, ते इस्त्री करायला लागले.
हम्म. हा. हा ना. बरोबर.
विरांश, आमच्या विरांश बघा. <laughs> तुला कसं समजतं रे मी फोटो काढते काय करते? हा, महाराजांकडे जाण्याचं, गजानन महाराजांना आम्ही चाललोय शेगावच्या. तर आता तयारी चालली आहे, झाली आता आमची तयारी. बॅग बिग तर भरून झालेली आहे. आता आमचीच फक्त कपडे बिपडे घालून आता आम्ही तयार आहोत. कपडे बिपडे घालून तयार आहोत आता.
या संपूर्ण स्मारकासंदर्भात या संपूर्ण स्मारकाची माहिती त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे.
बॅग हे बघा, बॅग तयार आहेत, हे पण तयार झालेत.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी दिलेला लढा, त्यांचा इतिहास, हे सर्व काही या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं मांडण्यात आलेलं आहे.
गजानन महाराजांच्या फोटोसमोर दिवा पण लावलेला आहे.
सुद्धा या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेली आहे.
हे बघा, हे ना आता खुर्च्या आता वरती ठेवलेल्या आहेत. डायनिंग टेबलच्या खुर्च्या आम्ही वरती ठेवलेल्या, त्या तशाच ठेवल्या गेल्या होत्या.
गडकोट आणि चोख अशा पोलीस बंदोबस्तात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्मारकात पोहोचलेले आणि त्यानंतर त्यांनी आता या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन केलेलं आहे.
फरशी पुसलं त्यावेळेसपासून त्या तशाच वरती होत्या. हे काय महाराजांच्या समोर हा दिवा लावलेला आहे. आता आमची 10ची ट्रेन आहे, त्याच्यामुळे आम्ही तयार झालो आहेत. 7:45 झालेले आहेत.
हे साम टीव्हीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत, त्यामुळे पाहू शकतोय.
आता जाईल पण आम्ही 8:15 वाजता घर सोडून. किती 10ची ट्रेन आहे ना?
10ची ट्रेन आहे.
हां, तर एक तास तर आधी जायलाच पाहिजे. रिझर्वेशन जरी असलं तरी लवकर जाऊ. आणि पावसा पाण्याचं चिन्ह, पाऊस चालू चालू झालाच होता मगाशी, त्याच्यामुळे म्हटलं लवकर गेलेलं बरं असतं पावसा पाण्याचं. तर तुम्हाला आम्ही भेटूच पुन्हा, दाखवूया आम्ही गाडीत बसल्यावर पुन्हा तुमच्याशी आम्ही बोलू. तोपर्यंत बाय. फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलो. फायनली आम्ही
चला शेगावला.
शेगावला. चला, फायनली आम्ही स्टेशनवर पोहोचलोय. बघा गाड्यांना सुट्टी पण आहे ना.
आता बघू रेल्वे एक तास आहे रेल्वे यायला, नाही का?
वरती आपण असं कोणच आहे वरती?
चालली.
येस, तू इथं बस साईडला.
एक धर ना बंद, दुसरा पण. हा, जाऊ दे, उशाला बरं पडतं उशाला.
अरे तात्पुरता कुठेही बस.
सांगितलं मी.
वर्ष घ्यायचा.
काय करताय? खाली टाकलं का?
बॅग जाऊ द्या, काही कोणाच आहे. माझी माझी माझी.
त्यांची झाली.
हे काय इथं ठेवली?
इकडे जाऊ द्या खाली, त्यांच्या पायाखाली जाऊ द्या.
इकडचे दोन लोअर नाहीत आपले, मिडल अप्पर, मिडल अप्पर.
मिडल आणि अप्पर आहे का? बरं, ठीक आहे. तात्पुरता बस.
हा, बसून जरा वेळ.
थांब जराशी, बसून घ्या, येऊ दे त्यांना, थांबा. नाही नाही, चढले सगळे.
बॅग Bag bag.
थांबा, येऊ द्या बॅगा. असं काय करताय?
इकडची किती?
शेगाव. हो, अरे वा, चला.
तुम्ही
आम्ही शेगाव.
पुण्यात?
हा, पुण्यात.
आता गाडी निघाली आहे, तरी 15 ते 20 मिनटं गाडी लेट निघाली. आम्ही निघालो होतो शेगावला. एकदाची गाडीत बसलो, गाडी स्टार्ट झाली आणि आमच्या डब्यामध्ये ना जवळजवळ 12 ते 14 जण ते पण शेगावला निघाले होते. त्यांची त्यामुळे गडबड गोंधळ. आता शेगावजवळ आलेलं आहे. सगळेजण आपापल्या बॅगा घेऊन सज्ज झालेले आहेत. 10-15 मिनटं लागतील म्हटले, 10 मिनटात शेगाव येईल. प्लॅटफॉर्म दिसला की सगळेजण आपापल्या बॅगा घेऊन तयार आहेत. आता आम्ही आमचे तेच चालू झालं, बॅगा घेणं. खाली ठेवले होते आम्ही सीटच्या खाली बॅगा. आता उतरण्याची तयारी चालू. एकदाची शेगाव आलं. आता हे पण जवळ बॅग घेऊन बसलेत. आम्ही स्टेशनवर उतरून खाली बाहेर पडलेलो आहेत. तिथूनही चालायला भरपूर अंतर आहे त्या रिक्षाच्या इथपर्यंत. हे सामान घेऊन पुढे आहेत. हे बघा, हे दिसतात का? हे सामान घेऊन पुढे आहेत. एक रिक्षावाला गाठला.
गाडी लेटच होती हो की नाही?
40 मिनिटं लेट झाली ना.
काय
6 सरकला काय वाटत, 8 साडेआठ.
हा, ऊन ऊन पण पडतंय. ह्या सेवेकरीवरनं तुमच्या लक्षात आलं असेल आम्ही आता पोचलो आहोत. हे बघा, हे भक्त निवासस्थान आहे. आता इथं आम्हाला रांगेत थांबावं लागेल, खूप गर्दी असते. आता पाहत असाल तुम्ही.
त्यांना म्हणून एवढं सगळ्यांची चौकशी करून गेले, नाही तर इतक्या वेळात कोणी.
हां, चौकशी त्या साईडला सुद्धा खूप असतात बघा, रिकाम्या असतात तिकडच्या साईडला.
हो.
हां, पण ते काय करतात, पहिला 800-800चे रूम्स पहिला बुक करून घेतात. हां, असे ते त्यांचं ते हे असेल ना.
नाही आणि ती.
फायनली आम्हाला ही रूम मिळाली.
सकाळी 8 वाजता आम्ही रेल्वेतनं उतरल्यानंतर लाईनमध्ये उभारलो. आत्ता 2 वाजता आम्हाला फायनली रूम मिळाली. खूप दगदग झाली, खूप हे झालं यावेळेस, पण महाराजांची कृपा आम्हाला मिळाली, चांगली मिळाली रूम, डिलक्स रूम मिळाली, AC.
आणि रूम पण बघा. आता भेटूया तुम्हाला मग आम्ही ज्यावेळेस दर्शन घेऊ गजानन महाराजांचं त्यावेळेस तुम्हाला तुमच्याशी पण संवाद करूया. आणि तुमचंही दर्शन तर होणार नाही, आतमध्ये काही प्रवेश नसतो, म्हणजे आतमध्ये व्हिडिओ काढू देत नाहीत, पण आम्ही जातानाचा व्हिडिओ तुम्हाला काढणार आहे, ते तुम्हाला दाखवूया. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.